भारत आणि सिंगापूर यांच्यातील सागरी व्यापार, पायाभूत सुविधा, डिजिटायझेशन, डेटा सेंटर्स आणि लॉजिस्टिक्स क्षेत्रातील वाढते सहकार्य आणि अनेक सामंजस्य करारांमुळे आर्थिक बंध अधिक दृढ होत असून यामुळे विशेषतः महाराष्ट्र आणि सिंगापूरमधील संबंधांना नवीन आयाम मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त करत वाढवण बंदर विकासासाठी सहकार्य करावे अशी अपेक्षा Green and Digital Maritime Corridors Leaders डायलॉगमध्ये व्यक्त केली. बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाच्या जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी आणि इंडियन पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने JNPA business centre, Uran येथे Green and Digital Maritime Corridors Leaders Dialogue आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सिंगापूरचे उपपंतप्रधान गान किम येंग, सिंगापूर परिवहन मंत्री जेफ्री सिओ, JNPA chairman Unmesh वाघ, बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाचे सचिव टी. के. रामचंद्रन उपस्थित होते.